प्रभाग क्रमांक दहा तन्वीर पठाण यांच्या उमेदवारीला सर्व समाजाचा उत्स्फूर्त पाठिंबा. कोटला झोपडपट्टीत सर्व समाजाची बैठक संपन्न. भव्य सत्काराने नागरिकांचा सन्मान. नगर शहरातील प्रभाग क्रमांक दहामध्ये कोटला झोपडपट्टी परिसरातून गेल्या वीस वर्षापासून सातत्याने सामाजिक कार्य करणारे तन्वीर पठाण यांनी येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक दहामधून उमेदवारी जाहीर केली आहे. या पार्श्वभूमीवर कोटला येथे सर्व समाजाची संयुक्त बैठक पार पडली. या बैठकीत एकमताने निर्णय घेण्यात आला की येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत तन्वीर पठाण यांनी निवडून यावे. गेल्या वीस वर्षापासून तन्वीर पठाण यांनी समाजातील गोरगरिबांच्या विविध समस्यांवर काम केले आहे. दवाखान्याशी संबंधित अडचणी असोत, पोलीस स्टेशनमधील अर्ज तक्रारींचे प्रश्न असोत, त्यांच्या सोडवणुकीतून तन्वीर पठाण हे नेहमीच अग्रेसर राहिले आहेत. नागरिकांच्या समस्यांसाठी दिवसरात्र धावपळ करणाऱ्या तन्वीर पठाण यांच्या कार्यक्षमतेची दखल घेत प्रभागातील सर्व समाजातील नागरिकांनी त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब केले आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक दहामधून तन्वीर पठाण यांची उमेदवारी निश्चित झाली आहे. या निर्णयानंतर प्रभागातील नागरिकांच्या वतीने तन्वीर पठाण यांचा भव्य सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रभागातील बहुसंख्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.